ही महायुती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आमदार SADABHAU KHOT. निश्चितपणे SANGLI जिल्ह्यात सुद्धा गेल्या वेळापेक्षा किमान 2 आमदार वाढतील अशी परिस्थिती जिल्ह्याची आहे आणि महायुतीची जी आहे ती विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारी. या महायुतीत नेते आहेत, तळागाळातून आलेले सर्व नेते आहेत. निवडणुका आल्या की या निवडणुकाच्या सुगीमध्ये प्रस्थापित हे उड्या मारत असतात. महाराष्ट्राचं राजकारण जर बघितलं तर 2 गटांमध्ये विभागलेलं आहे, एक विस्थापित आणि दुसरा प्रस्थापित, एक वाडा दुसरा गावगाडा. वाड्यांच्या लोकांना वाटतं की सातत्यानं आपलंच राज्य असलं पाहिजे, गावगाड्यातील लोकांना आपला गुलाम असला पाहिजे, अशा मानसिकतेतून काही घराणे ही राज्यात सत्तेत आहेत आणि राजकारण करत आहेत.
ही महायुती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवणार आहोत. निश्चितपणानं SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या वेळीपेक्षा किमान 2 आमदार वाढतील अशी एकंदरीत परिस्थिती जिल्ह्याची आहे. आणि महायुती जी आहे ही विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारे महायुतीतले नेते आहेत, तळागाळातून आलेले सगळे नेते आहेत. आणि निवडणुका आल्या की या निवडणुकीच्या सुगीमध्ये प्रस्थापित जे उड्या मारतच असतात, कारण महाराष्ट्राचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर 2 गटामध्ये विभागलेलं आहे, एक विस्थापित आणि दुसरा गट आहे प्रस्थापित, एक वाडा आणि दुसरी बाजू आहे गावगाडा. वाड्यातल्या लोकांना सातत्यानं गावगाड्यावर आपलंच राज्य असलं पाहिजे, गावगाडा आपला गुलाम असला पाहिजे, या मानसिकतेतून काही घराणी या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये आहेत, राजकारण करत आहेत. प्रस्थापितांना वाटत असतं की विस्थापितामधली माणसं ही सत्तेमध्ये आली तर आमच्या जहागिरी संपतील का काय, आमच्या सरदारक्या संपतील का काय, ही भीती या सगळ्या प्रस्थापित जहागीरदारांना आणि सरदारांना आहे. आणि त्यामुळे eknathshinde सारखा एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. आणि म्हणून आम्ही अनेक योजना या महाराष्ट्राला दिल्या, या जनतेला दिलेल्या आहेत आणि या जोरावरती निश्चितपणाने आम्ही निवडणुका जिंकणार आहोत. भले महायुतीमध्ये काही वेगळे मतप्रवाह असतील, वेगवेगळ्या चुली असतील, परंतु आम्ही भावंडे आहोत. युद्धाच्या वेळी आम्ही एक.
Bureau report, SBN Marathi, Sangli.